मोदी, संसदेत तुम्ही निर्णय घेतले, आता गोळ्यांचा वर्षाव होणार, मुर्दे पडणार. आता दाव्यानं सांगतो की वर्षभरातच जम्मू काश्मीर आमचं होणार. बरोबर दोन महिन्यांपूर्वी हे भडकाऊ भाषण करत लवकरच काश्मीरमध्ये काहीतरी करणार असल्याची धमकी दिली होती सैफुल्ला खालिद यानं. हा तोच खालिद आहे जो काल झालेल्या पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड म्हणून पुढे आलाय. जम्मू काश्मीरच्या श्रीनगरपासून साधारणतः नव्वद किलोमीटर अंतरावर असलेलं पहलगाम या ठिकाणाची ओळख मिनी स्वित्झर्लंड अशी आहे. बावीस एप्रिलच्या दुपारी इथं भीषण दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये आतापर्यंत अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. दहशतवाद्यांनी इथं पर्यटनासाठी आलेल्या लोकांना टार्गेट केलं. त्यावेळी त्यांनी प्रत्येकाला त्यांचा धर्म विचारला. मुस्लिम नसल्याची खात्री करून पर्यटकांवरती गोळ्या झाडण्यात आल्या. दहशतवाद्यांनी चाळीस पेक्षा जास्त राऊंड फायर केल्याची माहिती आहे. या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी the resistance front अर्थातच टी आर एफ या दहशतवादी संघटनेनं घेतली आहे. या हल्ल्याचा मास्टरमाइंडचं नावही आता समोर आलं आहे. सैफुल्ला खालिद उर्फ सैफुल्ला कसुरी असं त्याचं नाव आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी घेणारी the resistance front ही संघटना नेमकी आहे काय? या हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला खालिद कोण आहे? ही सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पहलगाम हल्ल्याची जबाबदारी स्वीकारणाऱ्या the resistance फ्रंटची स्थापना ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये करण्यात आली. पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला केंद्रातल्या मोदी सरकारनं कलम तीनशे सत्तर रद्द करून जम्मू काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा काढून घेतला होता. या निर्णयाच्या दोन महिन्यानंतरच लष्कर ए तोयबाच्या पुढाकारातून या संघटनेची स्थापना करण्यात आली. या संघटनेनं याआधीही अशा प्रकारे गैरमुस्लिमांना टार्गेट केलं आहे. पहलगामचा हल्ला या संघटनेनं आतापर्यंत केलेला सगळ्यात मोठा हल्ला आहे. या संघटनेचा कमांडर आहे पंचावन्न वर्षीय शेख सज्जाद गुल. गुल हा उच्च शिक्षित असून तो यापूर्वी अनेक गुन्ह्यांमध्ये तिहार जेलमध्ये गेला होता, अशी ही माहिती आता समोर आली आहे. तिहार जेलमध्ये त्याची ओळख लष्कर ए तोयबाच्या काही दहशतवाद्यांशी झाली. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यानं लष्कर ए तोयबाच्या धर्तीवरती टी आर एफ ही संघटना स्थापन केली. यासाठी त्यानं स्थानिक बंडखोरांची साथ घेतली. त्यानं या बंडखोरांना सीमेपलीकडे नेऊन ट्रेनिंग दिलं होतं, असंही आता सांगितलं जात आहे. पाकिस्तानकडून मिळणारी रसद कमी पडल्यानंतर या संघटनेसाठी मोठ्या पदावरील लोकांनी आपली मालमत्ता विकल्याचीही माहिती आहे. पण शेख सज्जादच्या म्हणण्यानुसार स्थानिकांवरती होणाऱ्या दडपशाहीला वाचा फोडण्यासाठी त्यानं टी आर एफची स्थापना केली आहे. ही संघटना ऑनलाईन कार्यरत असून तिचा पाकिस्तान, लष्कर ए तोयबा किंवा हाफिज सईद याच्याशी काहीही संबंध नाही असा त्याचा दावा आहे. भारतीय अधिकाऱ्यांच्या मते स्थापनेनंतर या संघटनेनं जवळपास सहा महिने आपण ऑनलाईन काम करत असल्याचं भासवलं. त्यानंतर टी आर एफनं तहरीक ए मिल्लत इस्लामिया आणि गझनवी हिंद यांसारख्या छोट्या संघटनांच्या माध्यमातून दहशतवादी कारवाया सुरू केल्या. या संघटनेच्या नावामागेही एक विशेष कारण असल्याचं सांगितलं जातंय. जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा यांसारख्या दहशतवादी संघटनांच्या नावांचे धार्मिक अर्थ आहेत, पण पाकिस्तानला या संघटनेच्या नावामध्ये तसं काहीही नको होतं. संघटनेला धार्मिक रंग नसावा, ती लोकांची चळवळ आहे असं वाटावं, यासाठी या संघटनेला the resistance front हे नाव दिल्याचं सांगितलं जातंय. ही संघटना दहशतवादी कारवाया, दहशतवाद्यांची भरती, घुसखोरी आणि पाकिस्तानमधून काश्मीरमध्ये शस्त्र, अंमली पदार्थांची तस्करी अशा कारवायांमध्ये सक्रिय सहभागी असल्याचं आढळून आलंय. याबाबत काही वृत्तपत्रांमध्ये बातम्याही प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यानंतर या संघटनेनं संबंधित पत्रकार आणि संपादकांना धमक्या दिल्या होत्या. जम्मू काश्मीरमध्ये वाढत्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये टी आर एफला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं. तर T R F commander Sheikh Sajjad Gul हा भारताच्या सुरक्षेसाठी आणि सार्वभौमत्वासाठी हानिकारक असल्याचंही म्हटलं होतं. त्याच्यावरती जम्मू काश्मीरमधील सुरक्षा कर्मचारी आणि नागरिकांच्या हत्येचं नियोजन, प्रतिबंधित दहशतवादी संघटनांशी संबंध ठेवणं, त्यांच्यासाठी शस्त्रांची वाहतूक करणं यांसारख्या प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल आहेत. यानंतर शेख सज्जाद गुल याला मोस्ट वॉन्टेड दहशतवादी घोषित करण्यात आलं होतं असं गृह मंत्रालयानं सांगितलंय. शेख सज्जाद गुल याला यू ए पी ए अंतर्गत दहशतवादी म्हणून घोषित करण्यात आलं असून भारतीय एजन्सींनी त्याच्यावरती बक्षीसही ठेवलं आहे. The resistance फ्रंटनं स्थापनेपासूनच जम्मू काश्मीरमध्ये गैरमुस्लिम लोकांना लक्ष्य केल्याचं दिसून आलंय. त्यांच्या निशाण्यावरती काश्मीरी पंडित, राजकीय नेते, पोलीस अधिकारी, सरकारी नोकर, पत्रकार आणि गैरमुस्लिम पर्यटक राहिले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरी पंडितांसाठी बांधण्यात येत असलेल्या वसाहतींनाही टी आर एफनं मोठा विरोध केला आहे. टी आर एफनं यापूर्वी अनेक दहशतवादी कारवाया केल्याचंही आता उघड झालं आहे. जम्मू काश्मीर पोलिसांनी सोपोर आणि कुपवाडा इथं ओव्हर the ground workers म्हणजेच ओ जी डब्ल्यूच्या एका मॉड्यूलचा पर्दाफाश केला होता. त्यावेळी टी आर एफ संघटनेमध्ये तरुणांची भरती करत असल्याचं आढळून आलं होतं. दोन हजार वीस पासून टी आर एफनं जम्मू काश्मीरमधल्या काही हल्ल्यांची जबाबदारी घेण्यास सुरुवात केली. टी आर एफनं गेल्या वर्षी गंदरबल इथं मोठा दहशतवादी हल्ला केला होता. संघटनेच्या दहशतवाद्यांनी उत्तर काश्मीरमध्ये एका बांधकामाच्या ठिकाणी सात जणांना गोळ्या घालून ठार केलं होतं. टी आर एफमध्ये दहशतवादी ऑनलाईन पद्धतीनं सहभागी होतात. ही संघटना टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज पाठवते आणि नवीन लोकांना भरती करते. दोन हजार बावीसच्या आकडेवारीनुसार जम्मू काश्मीरमध्ये त्या वर्षी एकूण एकशे बहात्तर दहशतवादी मारले गेले. त्यापैकी एकशे आठ दहशतवादी टी आर एफशी संबंधित होते. त्याच वर्षी या संघटनेमध्ये चौऱ्याहत्तर दहशतवाद्यांची भरती झाली होती अशी माहिती आता समोर येते.
यावरूनच ही संघटना काश्मीरमधल्या दहशतवादी कारवायांमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होती हे दिसून येतं. आता पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला खालिद होता अशी माहिती समोर आली आहे. त्याची सैफुल्ला कसुरी अशी ही ओळख आहे. खालिद हा लष्कर ए तोयबाचा पीओके मधला सदस्य आहे. तो लष्कर ए तोयबाचा उपप्रमुख असल्याचंही सांगितलं जातं. त्याचे दहशतवादी हाफिज सईदशी जवळचे संबंध असल्याचीही माहिती आहे. खालिद हा हाफिज सईदचा राईट हँड असून त्याचं दहशतवादी संघटनांमध्ये मोठं वजन असल्याचंही बोललं जातं. भारतीय गुप्तचर एजन्सीच्या मते पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला खालिद हाच आहे. खालिद हा लष्कर ए तोयबाच्या पेशावर मुख्यालयाचाही प्रमुख आहे. तो लष्कर ए तोयबाचीच एक विंग असलेल्या जमात उद दावासाठी काम करतो. तो संघटनेसाठी पाकिस्तानातल्या मध्य पंजाब प्रांतामध्ये समन्वयाचं काम करतो अशी माहिती आता पुढे आली आहे. सैफुल्ला खालिद हा आपल्या जिहादी भाषणांमधून तरुणांचं ब्रेनवॉश करतो. तरुणांना भारताच्या विरोधामध्ये भडकावून दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी होण्यास भाग पाडतो. दोन महिन्यांपूर्वी खालिद पाकिस्तानातल्या पंजाबमधल्या कंगनपूरला गेला होता. तिथं त्यानं पाकिस्तानी सैन्याच्या एका मोठ्या बटालियनसमोर भाषण केलं होतं. पाकिस्तानी सैन्याचे कर्नल जाहिद जरीन खट्टक यांनी त्याला जिहादी भाषण देण्यासाठी तिथं बोलावल्याची माहिती आहे. त्यावेळी त्यानं पाकिस्तानी सैन्याला भारताविरुद्ध भडकवल्याचंही आता बोललं जात आहे. त्याचप्रमाणे खालिद यानं खैबर पख्तूनख्वा इथं झालेल्या बैठकीमध्ये भारताच्या विरुद्ध भडकाऊ भाषणं दिली आहेत. थेटपणे मोदींना धमकी देत आज दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. मी वचन देतो की दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही काश्मीर ताब्यात घेण्याचा पूर्ण प्रयत्न करू. येणाऱ्या काळामध्ये आमचे मुजाहिदीन हल्ले आणखी तीव्र करतील, मुर्दे पाडतील असं तो म्हणाला होता. भारतीय गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या अहवालानुसार गेल्या वर्षी पीओके मधल्या अबोटाबादच्या जंगलामध्ये आयोजित केलेल्या दहशतवादी छावणीमध्ये शेकडो पाकिस्तानी तरुणांनी सहभाग घेतला होता. याचं आयोजन लष्कर ए तोयबाच्या राजकीय शाखा पी एम एम एल आणि एस एम एम एल न केलं होतं. खालिदनंही यात भाग घेतला होता. त्यानं या छावणीतल्या तरुणांना दहशतवादी हल्ल्यांसाठी निवडलं होतं. त्यानंतर त्यानं त्यांना गैरमुस्लिमांना लक्ष्य करून त्यांची हत्या कशी करायची याचंही प्रशिक्षण दिलं होतं. या तरुणांना प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना पाकिस्तानी सैन्याच्या मदतीनं भारतामध्ये पाठवलं गेलं. मंगळवारी झालेल्या पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला खालिद होता हे आता स्पष्ट झालंय. सध्या भारतीय सैन्यानं त्या दहशतवाद्यांच्या शोधासाठी मोठं सर्च ऑपरेशन लॉन्च केलंय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचे स्केच काढण्यात आले असून माध्यमांमध्ये चार दहशतवाद्यांचे फोटोही आता आले आहेत. आता भारताच्या या दुश्मनांचा खात्मा कशा प्रकारे केला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण सध्या तरी झालेल्या या दहशतवादी हल्ल्यानंतर कठोरात कठोर पावलं सरकारकडून उचलली जावी अशी मागणी सर्व स्तरांमधून केली जात आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.